बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांचं या देशाच्या स्वातंत्र्यासाठी खूप मोठं योगदान लाभलं ते आदिवासी क्रांतिकारक राघोजी भांगरे, तंट्या भिल्ल, नागोजी कातकरी यासारखे अनेक क्रांतिकारक होऊन गेले. त्या सर्व क्रांतिकारकांना मी सर्वप्रथम वंदन करतो, त्यांच्यापुढे नतमस्तक होतो आणि मी जो गावचा आढावा मांडण्यासाठी किंवा माझं मनोगत व्यक्त करण्याची जी संधी मिळाली त्या संधीला सुरुवात करतो. आमदार साहेब आणि पंचायत समिती सदस्य भगवान पोखरकर साहेब, आपण दोघंही या ठिकाणी उपस्थित राहिलात तर आनंद या गोष्टीचा होतोय की राजकीय मतभेद साईडला ठेवून ज्यावेळेस जनतेचं हित समोर असेल त्या जनतेच्या हितासाठी आपले राजकीय मतभेद साईडला ठेवून ज्यावेळेस एकत्र याल तुम्ही, त्यावेळेस नक्कीच मी सांगतो आमच्या नायफडचा नाही तर आमच्या पश्चिम भागाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. सर, खूप आनंद वाटला ज्यावेळेस आपण गोळोबा मंदिराची रिबीन कापत होता. जे सभामंडप तुम्ही दिलंय त्या सभामंडपाचा उद्घाटन सोहळा तुम्ही करत असताना रिबीन कापली आणि रिबीन कापल्यानंतर साहेबांच्या तोंडून एक शब्द निघून गेला. साहेबांच्या तोंडून एक शब्द निघून गेला ज्याच्याकडे आमच्या एकाही ग्रामस्थाचं लक्ष नव्हतं. कदाचित ती संकल्पना आमच्या कुणाच्याही डोक्यात आली नाही, परंतु आमदार साहेबांच्या डोक्यामध्ये आली. काय होती ती संकल्पना? सभा मंडप तर मी दिलंय, आता याला कॉलम बंद करण्याची जबाबदारी माझी आहे, हे साहेब बोलून गेले. या गोष्टीचा अभिमान वाटतो. म्हणजे आम्हाला राजकारणी हवाय. आज जर आम्ही पाहिलं तर खेड तालुक्याचं राजकारण अक्षरशः बरबडलेलं राजकारण आहे, परंतु त्या राजकारणामध्ये त्या कोळशामध्ये हिरा शोधण्याचं काम या पश्चिम पट्ट्याने केलंय, या खेड तालुक्याने केलंय. सर्वप्रथम या पश्चिम पट्ट्याचं नायफड ग्रामस्थांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. सर, आम्ही अभिमानाने सांगतो, आम्ही अभिमानाने सांगतो या पश्चिम पट्ट्यामध्ये सर्वात जास्त लीड या नायफड गावाने आणि या पश्चिम पट्ट्याने नायफड वाशेरे मतदारसंघाने दिलेले आहे. आणि हे जे लीड दिलेलं आहे हे तुटता तुटलेलं नाहीये, याही गोष्टीचा अभिमान वाटतो. आणि मी आवर्जून सांगेल, इलेक्शनच्या अगोदरच्या दिवशी साहेबांची आमची भेट झाली. साहेब म्हटले, विकास अरे चहा घेऊन जा, नाश्ता करून जा. त्यावेळेस मी साहेबांना म्हटलं होतं, साहेब ज्या वेळेस निकाल येईल त्या वेळेस आपण सोबत नाश्ता करूया आणि सोबत चहा घेऊया. परंतु या कामाच्या गडबडीमध्ये आम्हाला पुन्हा एकत्र येण्याची संधी आणि चहा पिण्याची संधी मिळाली नाही, परंतु सामाजिक कामासाठी पुन्हा आम्ही एकत्र आलेलो आहे. ह्या गोष्टी खरं खूप महत्वाच्या आहेत. भगवान पोखरकर साहेब, आपणही पंचायत समिती सदस्य असून खूप चांगली कामं केलेली आहेत आणि त्यातच पुणे जिल्हा नियोजन समितीवरती आपण आहात, पुणे जिल्हा नियोजन समितीवरती आहात. आम्हाला अभिमान या गोष्टीचा वाटतो की जी कामं इतर लोकांनी केलेली नाहीयेत ती तुम्ही पंचायत समिती सदस्य असताना केलेली आहेत. आम्हाला तुमच्याकडनं आम्हाला तुमच्याकडनं अजून खूप अपेक्षा आहेत. आमदार साहेबांच्या आणि तुमच्या डोळ्यात पाहिल्यानंतर नक्की जाणवतं की तुम्हाला पुढे जायची घाई, पण नायफड गाव हे असं आहे की प्रेमाने बोलवतं आणि प्रेमाने खाऊनच पाठवतं. त्याच्यामुळं जोपर्यंत आमची भूक भागणार नाही, आमची भूक काय आहे सर, मी नायफड गावाबद्दल बोललो, आता मला जरा तालुक्याचा आणि महाराष्ट्राच्या गोष्टीवरती बोलायचंय. कारण ज्यावेळेस आम्ही अखंड महाराष्ट्रामध्ये काम करत असतो त्यावेळेस अनेक अशा गोष्टी असतात की त्या गोष्टी आमच्या मनाला लागून जातात. सर, आज जर पाहिलं तर आमच्या झेडपीच्या अनेक शाळा बंद होत आहेत. आमच्या झेडपीच्या पन्नास हजार पेक्षा जास्त शाळा बंद झालेल्या आहेत, परंतु या शाळा बंद होत असताना कुणाच्याही तोंडा तोंडातून शाळा बंद करू नका असा शब्द आलेला नाहीये. सर, जर अशा शाळा बंद होत राहिल्या तर आमचे सामान्य आदिवासी आणि दलित पीडित शोषित माणसांनी जगायचं कसं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छान सांगून जातात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे आमची गुरगुरण्याच्या अगोदरच आमचा आवाज बंद करायचा आहे का या सरकारला? सरकार कोणतंही असू द्यात, प्रस्थापित शासन व्यवस्था कोणतीही असू द्यात, ती जोपर्यंत आमच्या मुलांना चांगलं शिक्षण देत नाही तोपर्यंत तिथं भांडण्याचं काम आमच्या वतीनं तुमचं आहे सर. राहिला दुसरा महत्वाचा मुद्दा, रोजगार नाहीये. आणि आता आवरता घ्यायचे मागून सूचना आलेल्या आहेत. आमच्या वृद्ध माता पण आहेत, पुन्हा मी गावाच्या ठिकाणी येतो, आमच्या वृद्ध माता पण आहेत साहेब, त्यांना पेन्शन नाहीये, वय झालेले, वय झाल्यानंतर त्यांना पेन्शन पाहिजे. अनेक महिलांना पेन्शन भेटत नाही. या गोष्टीसाठी आमची ग्रामपंचायत काम करेल, पाठपुरावा आम्ही करतो. आम्हाला जेवढं सहकार्य करायचंय तेवढं सहकार्य नक्की तुम्ही करा. आणि शेवटी जे नियोजन मंडळ असतं त्यांच्या पुढे जाता येत नाही आणि तुमची धावपळ आम्ही समजू शकतो, बोलण्यासारखं भरपूर आहे. मी माझ्या विचारांना इथं पूर्ण विराम देतो. इन्कलाब.